सुपली कुठे महेश? हे नाही इथला. नमस्कार. आज आपण श्रीमंत नानासाहेब पेशवे यांच्या जी समाधी आहे त्या समाधीवरती आपण आलेलो आहोत. मला वाटतं चेक कर, मला वाटतं एकदा आपण इथं आलो होतो. या समाधीची दुरावस्था आपण फेसबुकच्या माध्यमातून ज्या टायमाला आपण पुण्यामधल्या विविध समस्या, आपण पुण्यामधली जी स्मारकं आहेत यांच्या बाबतीमध्ये आपण लाईव्ह करत होतो, त्या टायमाला आपण इकडे आलो होतो आणि त्यानंतरनं इथं बऱ्याच काही सुधारणा झाल्या होत्या. परंतु आता पुन्हा एकदा आम्ही इकडं आलो आहे आज, तर पाहतोय तर त्यावेळेसपेक्षा या ठिकाणची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. आज आपण इथं पाहू शकतो याच ठिकाणी ही नानासाहेबांची समाधी आहे, जिथं त्यांचा मृत्यू पर्वतीवरती झाला, परंतु त्यांना या ठिकाणी अग्नी देण्यात आला. त्यामुळे त्यांना इथं अग्नी दिल्यामुळं या ठिकाणी त्यांची ही समाधी. ह्या आपण आत्ता आहोत ना, बरोबर, हे बघा समोरच्या बाजूला पुणा हॉस्पिटल, हे समोर पुणा हॉस्पिटल आहे आणि या पुणा हॉस्पिटलच्या बरोबर एक्झॅक्ट समोरच्या बाजूला हे नदीपात्र आहे. इकडं धूर पण झाला आहे, जाळपोळ चालू आहे, एवढा बेकार त्रास होतो इकडं.
इथं मला वाटतं की या पिंडीला दुग्धाभिषेक केलेला आहे आणि त्यामुळं थोडी जरा याची जास्त.